हे बघा त्यांनी कितीही प्रयत्न केले आणि पक्षात मध्ये प्रवेश करायचा प्रयत्न केला तरी त्यांची स्थिती सुधरेल असं काही त्यांनी समजण्याचं कारण नाही नेता जातो पण जनतेच्या डोक्यात तो राग आहे तो कसा काढणार जनतेच्या मनामध्ये भारतीय जनता पक्षाची जी प्रतिमा आहे डागाळली ती कशी साफ करणार यासाठी कुठला साबण वापरणार आहात अशी लोक डागावलेली घेऊन जाल तर अधिक डाग तुमचे मजबूत होतील आणि ते कुठल्याही साबणानं तुम्हाला धुता येणार नाही जनता तुम्हाला धुवून दोरीवर वावायला घालेल हे मात्र लक्षात ठेवा जागा वाटत घोषणा झालेली नाही असं नाही भाजप वीस जागा डिक्लेअर करून मोकळी झाले कारण दोन्ही पक्षांना डावलं असं वाटतं हे काय आता ते अरे अरेरावीच होणार आहे यांचं आहे काय महत्व हे आहे यांचं महत्व संपलं आहे वापरा आणि फेकून द्या हे यांचा वापर झाला आहे आता फेकण्याची तयारी सुरू आहे हे कुठे जाऊन पडतील पुढच्या लोकसभेनंतर म्हणजे याचा अंदाज तुम्ही घेतला पाहिजे कुठल्या खाडीत पडतील कुठल्या नाल्यात पडतील कुठल्या नदीत दिसतील आणि कुठल्या ठिकाणी तरंगताना दिसतील यांचे राजकीय या ध्येय हे तुम्हाला कळेल पण यांचं हे दोघांचाही शेवटचा राजकीय अधपतनाची सुरुवात यांनी स्वतःहून करून घेतली आहे आणि ते होणार हे कुठेही दिसणार नाही सर एक शेवटचा प्रश्न अमित शहानी आता मुलाखत दिलेली आहे आय ला आणि त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की सीए जे आहे त्याच्या विरोधात जाणीवपूर्वक राहुल गांधी असतील ममता बॅनर्जी असतील अरविंद केजरीवाल असतील हे भूमिका घेताना दिसतात कारण त्यांना त्यांच्या विषय डायवर्ट करायचा आहे कसल्या बाजून ज्या बँका लुटल्यात ना आपल्या लोकांना इलेक्ट्रॉनिक बँडच्या बॉन्डच्या माध्यमातून तर त्यातून त्यांचं लक्ष विचलित करायसाठी हे सीए आणलेलं आहे आणि मुद्दाम त्याच्यावर फोकस करत काय बोलले राहुल गांधी हे सगळ्या देशांनी पाहिलंय पण हे मुद्दाम त्याच्याकडेच फोकस करायचं सत्ताधाऱ्यांचा काम आहे डाव आहे कारण हे जे काही लूट झाली बॉन्डच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या माध्यमातून ती ढापण्याचा ती झाकण्यासाठी हा प्रयत्न सुरू आहे